श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 11. सुब्बया श्रेष्ठी चिंतामणी बिल्वमंगल वृत्तांत. दत्त आराधनेने सर्व दैवतांच्या आराधनेचे फळ. श्रीपाद प्रभूंचा जन्म अति अद्भुत व ज्योतिर्मय. दुसऱ्या दिवशी सुब्बया श्रेष्ठी सांगू लागले, श्री दत्तप्रभू समस्त देवता स्वरूप आहेत. श्री दत्तप्रभूंच्या आराधनेने समस्त देवतांच्या आराधनेचे फळ मिळते. समस्त देवतांमध्ये श्री दत्त सामावलेले आहेत. श्री सुमती माता शनिप्रदोष काळी अनसूया तत्वातील परमशिवाची आराधना करीत असत. त्यामुळे दत्तप्रभूंमधील शिवतत्व अनसूया तत्वात प्रतिबिंबित होऊन अनसूया माते सदृश्य असलेल्या सुमती मातेच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरले. ही एक अतिअद्भुत योग प्रक्रिया होती. माता पित्याच्या संयोगाशिवाय योगनिष्ठेत लीन असणाऱ्या अप्पलराज आणि सुमती मातेच्या नेत्रातून योगज्योती प्रकट झाल्या. त्या ज्योतींचा संयोग होऊन एक ज्योत सुमती मातेच्या गर्भात प्रविष्ट झाली आणि 9 महिन्यांच्या नंतर श्रीपाद प्रभू ज्योतिरूपात बाहेर आले. वास्तविक पाहता श्रीपाद प्रभू ज्योती स्वरूपच होते. तिसऱ्या वर्षापासूनच त्यांनी आश्चर्यकारक लीला करायला सुरुवात केली. श्रीपाद प्रभूंच्या नंतर श्री विद्याधरी, राधा आणि सुरेखा या 3 बहिणींचा जन्म झाला. श्री विद्याधरी जन्माला आली त्या दिवशी बापन्नाचार्युलूंचे दूरचे नात्यातले बंधू मल्लादी रामकृष्ण अवधानी नावाचे महापंडित त्यांच्या घरी आले होते. त्यांना चंद्रशेखर नावाचा एक मुलगा होता. घंडीकोटांकडे जणू महालक्ष्मीचाच जन्म झाला होता. सर्वच नातेवाईकांनी आपले मत व्यक्त केले की ती मल्लादींच्या वंशातील सून होण्यास योग्य आहे. श्रीपाद प्रभूंनीही म्हटले की त्यांची बहीण विद्याधरी हिचा विवाह चंद्रशेखर यांच्याबरोबर झाल्यास फार चांगले होईल. श्रीपाद प्रभूंचे उद्दिष्ट अनायासेच पूर्ण झाले. त्यांचा संकल्प म्हणजे कठोर, हिऱ्यासारखा निश्चल, अटळ आणि मजबूत असतो. तो संकल्प म्हणजे जणू वज्र संकल्पच. त्यांच्या संकल्पाप्रमाणे योग्य समयी विद्याधरी आणि चंद्रशेखर यांचा विवाह पीठिकापुरात अत्यंत थाटामाटात साजरा झाला. श्री विद्याधरीनंतर जन्मलेल्या श्रीपाद प्रभूंच्या दुसऱ्या बहिणीचे नाव राधा असे होते. राधेचा विवाह विजयवाड्याचे मुरलीकृष्ण अवधानी नामक सद्ब्राह्मणाबरोबर झाला. तिसरी बहीण सुरेखा हिचा विवाह मंगलगिरीच्या श्री ताडेपल्ली दत्तात्रेय अवधानी यांच्याशी झाला. प्रिय शंकरा, श्रीपाद प्रभूंच्या लीला अकल्पित आहेत. गोदावरी प्रदेशात ताटंकपूर तणुकू नावाचे गाव आहे. त्या गावात वाजपेय व पौंडरिक महायाग करणारे एक अत्यंत पवित्र घराणे होते. त्यांच्या वंशाचे नाव वाजपेय याजुलुवारू असे होते. पीठिकापुरातील मल्लादी व तणुकूचे वाजपेयाजुल यांचे अतिशय जवळचे नाते होते. वाजपेयाजुल हे इदम ब्राह्ममिदम क्षात्रम या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे होते. ते वशिष्ठ, शक्ती, पराशर या त्रिऋषी प्रवरान्वित पराशर गोत्रात जन्मलेले ऋग्वेदी होते, पण मल्लादी हे यजुर्वेदी होते.
कन्नड देशात ऋग्वेद शिकू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकविण्यासाठी उत्तम आचार्य नव्हते, म्हणून ताटंकपूरहून वाजपेयाजुल मायणाचार्युलू यांना यासाठी आमंत्रित करण्यात आले. तेव्हा त्यांनी कर्नाटकात होयशाला इथे स्थलांतर केले. तेव्हापासून ते होयशाला ब्राह्मण या नावाने ओळखले जाऊ लागले. त्यांनी ब्राह्मण वृत्ती व क्षात्रवृत्ती दोन्ही सारख्याच प्रमाणात स्वीकारल्या. सनातन धर्माच्या रक्षणासाठी ते अनेक संकटांना सामोरे गेले. मायणाचार्यांना दोन मुले होती, एक माधवाचार्य आणि दुसरे सायणाचार्य. हे दोघेही महान पंडित होते. श्री सायणाचार्यांनी वेदांवर भाष्य लिहिले. श्री माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या अनुग्रह प्राप्तीसाठी कठोर तप केले. श्री महालक्ष्मी प्रकट झाल्यानंतर माधवाचार्यांनी तिच्यापाशी अपार कृपेसाठी याचना केली. महालक्ष्मीने त्यांना म्हटले, प्रिय पुत्रा, हे तुला या जन्मात साध्य होणार नाही. तेव्हा माधवाचार्य म्हणाले, माते, मी संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे तर माणसाचा दुसरा जन्मच असतो. यावर महालक्ष्मीने अनुग्रह करून त्यांना इच्छित वर दिले. या वराच्या प्रभावाने कुठल्याही धातूला त्यांनी स्पर्श करताच त्याचे सोने होत असे. संन्यासाश्रम स्वीकारल्यानंतरचे यांचे नाव विद्यारण्य स्वामी होते. यांना श्रीपाद स्वामींचा अनुग्रहही मिळाला होता. तेच आता तिसऱ्या पिढीत संन्यासाश्रम परंपरेत श्रीकृष्ण सरस्वती होऊन श्रीपाद प्रभूंच्या पुढच्या म्हणजेच नृसिंह सरस्वतींच्या अवतारात त्यांना संन्यास देणारे गुरु होतील अशी भविष्यवाणी करण्यात आली. त्यांची भोगेच्छा नष्ट न झाल्यामुळे नंतरच्या शतकात ते सायणाचार्यांच्या वंशात गोविंद दीक्षित म्हणून जन्माला येतील. तेच तंजावूर प्रांताच्या महाराजांचे महामंत्रीपद सुशोभित करतील. ते राजर्षी होऊन सर्वांच्या प्रशंसेला पात्र होतील हे भविष्य श्रीपादांनीच वर्तविले होते आणि श्रीपाद प्रभू सत्यसंकल्पी असल्यामुळे हे निश्चितच घडणार हे सत्य होते. आराधना करताना अनेक देवतांमध्ये दत्तप्रभूंचे चैतन्य प्रतिबिंबित होते. त्याचेच नवचैतन्यात रूपांतर होऊन त्या त्या देवता साधकांच्या मनोकामना पूर्ण करतात. कोणत्या देवतेकडून कोणते कार्य किती प्रमाणात करून घ्यायचे हे दत्तप्रभूच ठरवितात. दत्तप्रभू आपल्या भक्तांचे रक्षण डोळ्याच्या पापणीसारखे करतात. ध्रुवाने आपल्या कठोर तपाने श्री महाविष्णूंना प्रसन्न केले. श्री महाविष्णूंनी ध्रुवाला अपार पितृवात्सल्य दिले. श्री दत्तप्रभू सगुण आणि निर्गुणातीत असलेल्या त्या आधाराचे परमतत्व, चरमतत्व आणि आदितत्व आहेत आणि आदी अंतरहित तत्वही तेच आहेत. श्री दत्तप्रभूंचे सत्यस्वरूप अनुभवानेच जाणले जाऊ शकते. तर्कट बुद्धीने चिंतन करणाऱ्याचा तो विषय नव्हे. कुठली गोष्ट घडणे, न घडणे किंवा दुसऱ्या प्रकारे घडणे हे सामर्थ्यच श्रीपाद श्रीवल्लभाच्या अवताराचे रहस्य आहे.
श्रीपाद प्रभूंनी स्वतःच जाहीर केले की ते स्वतःच दत्त आहेत आणि ते स्वतःच्या घरातील कालाग्निशमन दत्तांची आराधना करीत. एकदा याविषयी विचार करीत बापन्नार्युलूंनी श्रीपादांना प्रश्न केला, श्रीपादा, तू दत्त आहेस की दत्ताचा उपासक? श्रीपादांनी ताबडतोब उत्तर दिले, जेव्हा मी म्हणतो मी दत्त आहे तेव्हा मी दत्तच असतो. मी दत्त उपासक आहे असे म्हणताना मी दत्ताचा उपासक होतो. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे असे म्हणताना मी श्रीपाद श्रीवल्लभ होतो. सर्व काही माझ्या संकल्पाप्रमाणे घडत असते. मी ज्याची कल्पना करतो तसाच होतो, हेच माझे तत्व. हे ऐकून आजोबा गोंधळात पडले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आजोबा, मी आणि तुम्ही एकच आहोत. पुढील जन्मी मी हुबेहूब तुमच्यासारखे रूप घेऊन अवतरणार आहे. तुम्हाला संन्यास घेण्याची खूप इच्छा आहे, पण माझ्या संकल्पाप्रमाणे या जन्मीच नव्हे तर पुढच्या जन्मातही तुम्ही संन्यास घेणार नाही. मी अगदी हुबेहूब तुमच्यासारखे रूप घेऊन अवतरणार आणि तुमचे कर्मबंध आणि वासना इत्यादी नष्ट करणार असे ठरवले आहे. असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी आपल्या आजोबांच्या भ्रूमध्यात अलगद स्पर्श केला. हे स्थान कूटस्थ चैतन्याचे असते. तो स्पर्श होताच त्यांना काही क्षणातच हिमालयात निश्चल तपोसमाधीत लीन असलेल्या बाबाजींचे दर्शन झाले. थोड्याच वेळाने ते प्रयाग महाक्षेत्री त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे दिसले. नंतर श्रीपाद श्रीवल्लभ रूपात त्यांचे दर्शन झाले. नंतर ते स्वरूप कुक्कुटेश्वराच्या देवालयाच्या स्वयंभू दत्तामध्ये विलीन झाले. त्यातून त्यांचे अवधूत स्वरूप प्रगट झाले. आपली मुलगी सुमती महाराणी त्या अवधूताला भिक्षा देत असलेली त्यांना दिसली. ते अवधूत रूप श्रीपादांचे बालरूप घेऊन सुमती महाराणींच्या मांडीवर छोट्या बाळाच्या रूपात शयन करताना बापन्नार्यांनी पाहिले. मातेच्या मांडीवर झोपलेलं ते बाळ बघता बघता 16 वर्षांच्या तरुणात बदलले. त्या तरुणाने त्यांच्याकडे बघत हुबेहूब त्यांच्याच म्हणजे बापन्नार्यांसारखे रूप घेतले. पण ती मूर्ती संन्यस्त वेशात होती. दोन नद्यांच्या पवित्र संगमक्षेत्री स्नान करून ती व्यक्ती संन्यासी मोठ्या ऐटीत राजेशाही थाटात आपल्या शिष्यवृंदांसह जाताना दिसली. त्या संन्याशाने बापन्नार्यांकडे बघून म्हटले, अहो, मी कोण असा विचार तुम्ही करत आहात ना? मला नृसिंह सरस्वती म्हणतात आणि हे गंधर्वपूर आहे. असे बोलून काही क्षणातच त्यांनी आपले वस्त्र नदीत अंथरले आणि त्यावरच बसून ते श्रीशैल्याला निघून गेले. तिथे कर्दळी वनातील महापुरुष व महायोग्यांनी त्यांना साष्टांग वंदन करून प्रार्थना केली. ते सर्व योगीजन म्हणाले, महाप्रभू, तुमचा कृपा कटाक्ष मिळवण्यासाठी आम्ही सर्व तुमच्या आगमनाची वाट बघत गेली अनेक शतके इथे तप करीत आहोत. प्रभूंच्या दर्शनाने ते सगळे धन्य झाले. अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर ते कौपीनधारी वृद्धाच्या रूपात दिसले. त्याच तेजस्वी नजरेने त्यांनी बापन्नार्युलूंकडे एकटक बघितले आणि म्हणाले, माझ्या या रूपाला स्वामी समर्थ म्हणतात.
काही वेळातच त्यांनी आपल्या प्राणांचा त्याग केला आणि त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात सामावली. त्यांचे दिव्य आत्मतत्व श्री शैल्य येथील महापवित्र अत्यंत शक्तिमान अशा मल्लिकार्जुनाच्या शिवलिंगात विलीन झाले. त्या शिवलिंगातून मेघांप्रमाणे घनगंभीर स्वर ऐकू आला, बापन्नार्य, तू धन्य आहेस. दुर्लभ आणि मन आणि वाणीला अगोचर, अनादि अनंत, केवळ ज्ञानस्वरूप असा मी तुझ्या एक क्रियाशक्ती योगामुळे सूर्यमंडळातून शक्तिपात करून या ज्योतिर्लिंगात आकर्षित झालो. ज्या ज्योतिर्लिंगात विलीन झालेले 18,000 दिव्य पुरुष निरंतर माझी सेवा करीत असतात. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना ते दिव्य पुरुष त्यांच्या ऐहिक आणि आध्यात्मिक प्रगतीत मदत करतात. त्रिमूर्ती स्वरूप मी श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती व स्वामी समर्थ रूपात तुझ्यावर अनुग्रह करून माझ्या कृपेचा वर्षाव करीत आहे. बेटा शंकरा, श्री गुरूंच्या लीला कल्पनातीत आहेत. बापन्नार्युलू हे सर्व ऐकून निस्तब्ध झाले आणि काही वेळाने सामान्य स्थितीत आले. समोरच 3 वर्षांचे निरागस बालक श्रीपाद त्यांना दिसले. या अत्यंत चमत्कृत करणाऱ्या अनुभवाने ते रोमांचित झाले. हा अनुभव अत्यंत दिव्य आणि मधुर होता. त्यांनी प्रेमावेशाने लहानग्या श्रीपादांना आपल्या छातीशी कवटाळले. त्या दिव्य तन्मय अवस्थेत किती काळ गेला त्यांना कळले नाही. भानावर आल्यानंतर लक्षात आले की त्यांच्या अग्निहोत्राची वेळ झाली होती. लगेच उठून ते अग्निहोत्राची तयारी करू लागले. बापन्नार्यांची अग्निहोत्राची पद्धतही निराळीच होती. सर्वसामान्यपणे अग्निहोत्रासाठी शमी किंवा पिंपळाच्या लाकडाने अग्नी प्रज्वलित करतात, परंतु बापन्नार्य अग्निकुंडात समिधा टाकून वेदमंत्रोच्चारण करून अग्नी निर्माण करीत असत. श्री अप्पलराज देखील अशाच पद्धतीने अग्निहोत्र करीत. त्यांच्या वंशात अग्निपूजेची प्रथा होती. ते प्रज्वलित अग्निकुंडात उतरून आहुती देत असत. हे विशेष कार्य ते पर्वकाळी करीत असत. अशा प्रकारे अग्निकुंडात उतरून अग्निपूजा करतानाही त्यांच्या शरीराला किंवा वस्त्रांना अग्निमुळे कुठलीही हानी होत नसे. हा एक महद आश्चर्याचा विषय होता. श्रीपाद प्रभूंचे अघटित सामर्थ्य. त्या दिवशी बापन्नाचार्युलूंनी अग्निहोत्रासाठी समिधा ठेवून कितीतरी वेळा वेदमंत्रांचे पठन केले, पण अग्नी काही प्रज्वलित होईना. ते घामाघूम झाले होते. आजोबांची ही अवस्था बघून श्रीपाद प्रभू मजेत हसत होते. तेव्हा श्रीपाद प्रभूंनी अग्निकुंडाकडे पाहून म्हटले, अरे अग्निदेवा, मी तुला आज्ञा करतो, आजोबांच्या या देवकार्यात कुठल्याही प्रकारचा अडथळा आणू नकोस. असे म्हणताच अग्नी प्रज्वलित होऊन ज्वाळा वर वर उसळू लागल्या. श्रीपाद प्रभूंनी कलशातले पाणी अग्नीत शिंपडले, पण अग्नी विझण्याऐवजी अधिकच प्रज्वलित झाला. आजोबा हे दृश्य पाहून आश्चर्याने थक्क झाले. श्रीपाद प्रभू म्हणाले, आजोबा, तुम्ही व्यंकटप्पय्या आणि नरसिंह वर्मा हे माझ्या अवताराला कारणीभूत आहात. म्हणून तुम्ही किंवा माझ्या वडिलांनी व्यंकटप्पय्या आणि नरसिंह वर्मांकडून धन किंवा अन्य काही मदत स्वीकारल्यास ते दानाच्या श्रेणीत येऊ शकत नाही.
उलट तुम्ही ती मदत न स्वीकारल्यास तो देवद्रोह होऊ शकतो. ती मदत म्हणजे परमेश्वराची कृपाच समजावी. माझी जन्मदात्री मातृमूर्ती सुमती महाराणी ही केवळ मल्लादींचीच नव्हे तर व्यंकटप्पय्या श्रेष्ठी व वत्सवाई कुटुंबाची ही कन्या आहे असे समजा. ही माझी आज्ञा आहे. श्रीपाद हे सर्व सांगत असताना सुमती महाराणी व अप्पलराज शर्मा तिथे होतेच. शिवाय योगायोगाने श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठी व नरसिंह वर्मा देखील तिथे आले होते. श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या संकल्पाशिवाय बापन्नार्यांसारखे महातपस्वी देखील अग्नी निर्माण करू शकत नाही. माझ्या संकल्पाशिवाय माझे वडील अग्निकुंडात उतरल्यास अग्नी आपला प्रभाव दाखवील. मी संकल्प बदलल्यास व्यंकटप्पय्या श्रेष्ठी निर्धन होतील आणि अमाप भूमीचे मालक नरसिंह वर्मा यांना अशी दुर्दशा येईल की त्यांना कुठलाही निवारा किंवा घर मिळणे कठीण होईल. तुम्ही सर्व माझ्या संकल्पामुळे ही संपन्न अवस्था उपभोगत आहात. भिकाऱ्याला राजा आणि राजाला भिकारी बनवणे मला अजिबात अवघड नाही. माझ्या भक्ताला मी त्याच्या इच्छेप्रमाणे काहीही देऊ शकतो, परंतु ते देण्यापूर्वी तो ते सांभाळण्यास योग्य आहे किंवा नाही हे मी अवश्य बघतो. त्याच्या शक्तीचा, सामर्थ्याचा उपयोग तो जनकल्याणासाठी करतो की नाही याची मी परीक्षा करतो. माझ्या गरजेप्रमाणे मी मातीचे सोने आणि सोन्याची माती करू शकतो. पृथ्वी आकाशात आणि आकाश पृथ्वीत बदलू शकतो. बापन्नार्यलो कृतयुगात लाभाद महर्षी असताना त्यांचा मंगल महर्षी नावाचा शिष्य होता. दर्भ तोडीत असताना चुकून त्याच्या हाताला जखम होऊन त्यातून रक्त वाहू लागले. त्या रक्ताची गाठ होऊन ती सुगंधी विभूतीत बदलली. आहा हा, मला केवढी मोठी सिद्धी मिळाली हा विचार करून तो गर्वाने फुगला. तेवढ्यात तिथे परमशिवजी प्रत्यक्षात प्रकटले. त्यांनी नुसता हात हलवताच हिमालयातून बर्फ पडावा तसा शिवजींच्या हातून विभूतीचा वर्षाव होऊ लागला. शिव म्हणाले, त्रेतायुगात भरद्वाज ऋषी पीठिकापुरात सवितृ काठक यज्ञ करणार आहेत. त्या महाचयनात निर्माण होणाऱ्या विभूतीच्या एका लहानशा भागाचे दर्शन मी तुला घडविले. हे ऐकताच मंगल महर्षींचा अहंकार नष्ट झाला. उपस्थित सर्व मंडळी श्रीपादांचे बोलणे स्तब्ध होऊन ऐकत राहिली. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, केवळ अनेक जन्माच्या पुण्याईमुळेच या पीठिकापुरात पाऊल ठेवता येणे शक्य आहे. माझ्या या अवतारकाळी तुम्हा सर्वांचे माझ्याबरोबर असणे ही अवर्णनीय घटना आहे. हे विशेषच आहे. माझ्या शक्तीचा अनुभव येण्यासाठी आधी तुम्हा सर्वांना उत्तम साधक व्हावे लागेल. तेव्हाच माझी शक्ती, करुणा, वात्सल्य, रक्षण, पाप विमोचन इत्यादींचा अनुभव तुम्हाला घेता येईल. बापन्नार्यांच्या या घरी माझ्या जन्मस्थळी माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल. मी पीठिकापुरम येथे सकाळी आपल्या मातेच्या सुमती महाराणींच्या मांडीवर बसून दुग्धपान करीन. दुपारी माझी आई मला अन्नाचे लहान लहान गोड घास भरवेल. रात्री सुमती माता मला मांडीवर घेऊन गव्हाच्या रवाचा शिरा खाऊ घालेल. पीठापुरात असतानाही मी पुढच्या जन्मी गंधर्वपुरात श्री नृसिंह सरस्वती रूपात राहीन. दुपारच्या वेळी नक्कीच गंधर्वपुरात गाणगापुरात मी भिक्षा घेईन. अंतर्दृष्टी असणारे भक्त हे स्पष्टपणे बघू शकतील.
श्रीधर स्वामींच्या काळातच जन्मभूमीमध्ये पादुकांची स्थापना, श्रीपादांचे भविष्यकथन. श्रीपाद प्रभूंचे हे दिव्य वचन ऐकून आश्चर्यमिश्रित आनंद झाला. डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. श्रीपाद प्रभू आपल्या वडिलांचे अश्रू पुसत म्हणू लागले, योग्य वेळ आल्यावर मी आपल्या बंधूंचे शारीरिक दोष दूर करीन. ते महान पंडित होतील आणि धर्म, कर्म आणि ब्रह्ममार्ग अनुसरतील. नरसिंहवर्मा भविष्यात छत्रपती शिवाजी या नावाने महान चक्रवर्ती सम्राट होतील. ते सनातन धर्माच्या उद्धाराचे कार्य करतील. माझे थोरले बंधू समर्थ रामदास होऊन छत्रपतींच्या गुरुस्थानी असतील. समर्थ रामदास पुन्हा शिवग्रामात शेगाव गजानन महाराज या अवधूत रूपात प्रसिद्ध होतील. माझा दुसरा भाऊ श्रीधर नावाने प्रसिद्ध होईल. या श्रीधरांच्या काळातच माझ्या जन्मभूमीत माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल. मोठमोठे महापुरुष, महायोगी अन्य देशातून माझ्या दर्शनासाठी मुंग्यांसारखे रांगा लावून माझ्या दरबारात येतील. ते सगळे दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नरसिंह सरस्वती दत्त दिगंबरा असे तन्मयतेने म्हणत जयघोष करीत नाचतील. माझ्या आज्ञेने न होणारी कामे ही क्षणात होऊ शकतील. माझ्या नावाने एका महासंस्थानाची निर्मिती होईल. जसा जसा माझा प्रभाव वाढेल तसतसे पीठिकापूरचे महात्म्य वाढून सारे गाव लोकांनी व्यापले जाईल. पीठिकापुरात गाईच्या खुरा एवढीही जमीन विकत घेणे कठीण होईल. माझी इच्छा असेल त्यांना मी कसेही करून इथे घेऊन येईन. कोणी कितीही धनाढ्य असो, महायोगी असो, माझ्या संकल्पाशिवाय तो पीठिकापूर संस्थानात येऊ शकणार नाही हे निश्चित आहे. मोक्ष मार्ग. माझे निजतत्व खरे तत्व जाणून जीवनात आनंद मिळवा. हा क्षण परत परत येणार नाही. मानवाच्या आकलनाच्या कक्षेत येणाऱ्या समस्त देवता शक्ती माझ्यातच आहेत. मला समर्पित केलेली दक्षिणा मी 100 पटीने वाढवून दक्षिणा देणाऱ्याला लगेच परत करतो. सदैव धर्माच्या मार्गाने धनार्जन करणेच चांगले. धर्माचे उल्लंघन न करताही इच्छापूर्ती होऊ शकते. सत्कर्माच्या आचरणाने मोहाचा नाश होतो आणि मोहक्षय झाल्यावरच मोक्ष मिळतो. हे शंकर भट्ट, श्रीपादांचे अमृततुल्य वचन ऐकलेस का? या पवित्र उपदेशानंतर दुसऱ्या दिवशी नरसिंह वर्मा आपल्या घोडागाडीतून श्रीपादांसह आपली जमीन आणि शेत बघायला गेले. वर्मांची अनेक एकर शेतजमीन होती. ते त्यात वेगवेगळी पिके पिकवत. त्यात एक दोडक्याचा वेल होता, ज्याला फूल किंवा फळ येत नसे. फूल आले तर वेल सुकून जात असे. फळ आलेच तर ते अगदी कडू, जे खाणे शक्यच नसे. नरसिंहवर्मांनी ही गोष्ट श्रीपादांच्या कानावर घातली. श्रीपाद प्रभू शांतपणे म्हणाले, आमच्या घरी दोडके घातलेले वरण सर्वांना खूप आवडते, मलाही आवडते. पूर्वीच्या काळी एक दत्तोपासक या भूमीवर तप करीत असे. ही पवित्र भूमी साक्षात दत्तस्वरूप असलेल्या माझ्या चरणस्पर्शासाठी आसुसलेली होती. तिची ही तळमळ तुमच्यापर्यंत पोचावी म्हणून ती भूमी आपली तळमळ अशा प्रकारे व्यक्त करीत होती.
आता या भूमातेची इच्छा मी पूर्ण करीन. माझ्या पदस्पर्शाने हे भूमितत्व बदलून या भूमीत अत्यंत स्वादिष्ट आणि गोड दोडक्यांचे पीक तुम्हाला अवश्य मिळेल. आजोबा, त्यानंतर ती रुचकर दोडकी तुम्ही आमच्याकडे अवश्य पाठवा. घरी सर्वांच्या सोबत भोजनात ते दोडके घातलेले वरण मी अवश्य खाईन. हे शंकरभट्ट, हा अद्भुत अनुभव होता. त्या दिवसानंतर त्या शेतात स्वादिष्ट उत्तम अशा प्रकारच्या दोडक्यांचे अमाप पीक येऊ लागले. श्रीपाद प्रभू घोडागाडीतून उतरून काही वेळ त्या जमिनीवर फिरले. ते फिरत असतानाच काही चेचू तिथले आदिवासी युवक युवती तेथे आले आणि त्यांनी श्रीपाद प्रभूंना अत्यंत श्रद्धाभावाने साष्टांग नमस्कार केला. तेव्हा श्रीपादांच्या चेहऱ्याभोवती त्यांना एक दिव्य कांतीचे तेजोवलय दिसू लागले. श्रीपाद प्रभू म्हणाले, आजोबा, या सगळ्या चेंचू लोकांचा संबंध माझ्या नृसिंह अवताराशी आहे. ते लोक महालक्ष्मीला आपली बहीण मानून तिची आराधना करतात. तुम्ही तर नरसिंह स्वामीचे भक्त आहात ना? यांच्या मदतीने तुम्हाला नरसिंहदेवांच्या दर्शनाचे भाग्य मिळाले. नरसिंहवर्मांना वाटले की श्रीपाद त्यांचा उपहास करण्यासाठी हे थट्टेने बोलतायत. नरसिंहवर्मा म्हणाले, अरे चेचू युवकांनो, तुम्ही नरसिंहदेवाला बघितले का? ते कुठे असतात ते तुम्ही सांगू शकता काय? ती मंडळी म्हणाली, त्यात काय मोठंसं, सिंहाचे डोके आणि माणसाचे शरीर असलेला एक युवक या जंगलात नेहमीच फिरत असतो. तो आमच्या बहिणीवर म्हणजे चेंचू लक्ष्मीवर मोहित झालाय. आमच्या बहिणीलाही तो खूप आवडल्यामुळे आम्ही त्यांचे लग्न लावून दिले. म्हणत असाल तर आम्ही चेंचू लक्ष्मी आणि नरसिंह यांना तुमच्या समोर आणूनच उभे करतो. एवढे म्हणून ते चेंचू युवक युवती तिथून घाईघाईत निघून गेले. नरसिंहवर्मा हे सगळं आश्चर्याने बघत होते. तेवढ्यात रस्त्याच्या मध्यभागी एक युवक युवती येताना दिसले. सुदैवाने मीही त्याच रस्त्याने चाललो होतो. श्रीपाद प्रभूंनी मला जवळ बोलावून म्हटले, सुब्बय्या श्रेष्ठी, ते लांबून येताना दिसत आहेत, त्या दोघांना तू ओळखतोस का? ते बिल्वमंगल आणि चिंतामणी आहेत. काही वाळलेल्या काटक्यांचा ढीग करा, तो पेटवून त्या प्रकाशात आपण जरा गंमत बघूया तरी. मी आणि नरसिंहवर्मा आम्हा दोघांना हे ऐकून घामच फुटला. ते येणारे जोडपे बिल्वमंगल आणि चिंतामणीच होते यात संशय नव्हता. ते दोघेही गुरुवायूर क्षेत्री श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन परत येत असताना भाग्याने त्यांना करुरम्मा नावाच्या महायोगिनीचे दर्शन झाले. त्या महायोगिनीने त्यांना अगदी सहजपणे श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तु असे म्हणून आशीर्वाद दिला. त्या आशीर्वादाने त्यांच्यात भक्ती आणि वैराग्य जागृत झाले. मंगलगिरी येथील नरसिंहाच्या दर्शनानंतर ते श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी पीठिकापुरमला येत असताना 100हून अधिक वर्षांच्या त्या महायोगिनीच्या आशीर्वादाने त्यांना श्रीपाद प्रभूंचे दर्शन इथेच झाले. ही एक विस्मयकारी घटना होती. त्या दोघांनी मंगलगिरीला अशी प्रार्थना केली, जर महायोगिनी करुरम्माच्या आशीर्वादामुळे श्री दत्ताचेच स्वरूप असलेल्या श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले तर तुमचे दर्शन आम्हाला श्री नृसिंह भगवान यांच्या स्वरूपात व्हावे. तो वाळक्या काटक्यांचा ढीग जळत असताना बिल्वमंगल आणि चिंतामणी यांना असा त्रास झाला जणू त्यांचा दहन संस्कारच होतोय.
काही वेळानंतर त्यांच्या शरीरातून त्यांच्याच आकाराच्या दोन काळ्या आकृत्या बाहेर पडल्या आणि रुदन करीत त्या अग्नीत पडून भस्मसात झाल्या. त्यानंतर ते दोघेही भानावर आले. तेवढ्यात ते चेंचू लोक चंचुलक्ष्मीला आपल्या बरोबर घेऊन आले. त्यांनी नृसिंहदेवाचे दोन्ही हात मागे बांधून त्यांना श्रीपाद प्रभूंच्या समोर आणून उभे केले. अशा विचित्र घटना पूर्वी कुठल्याच युगात घडल्या नव्हत्या. श्रीपाद प्रभूंच्या अवतार कार्यात त्यांच्या अनेक लीला चमत्कार पूर्ण व अनाकलनीय आहेत. श्रीपाद प्रभूंनी नरसिंह देवतेला प्रश्न केला, पूर्व युगातील नरसिंह तुम्हीच ना? ही चेचू लक्ष्मी तुमची पत्नी आहे ना? हिरण्यकश्यपूचा वध करून प्रल्हादाचे रक्षण करणारे तुम्हीच ना? या प्रश्नांच्या उत्तरादाखल नरसिंह देवतांनी त्रिवार तीनदा हो असे म्हटले. त्याच वेळेस चेंचू लक्ष्मी आणि नरसिंह देवता दोघांनी ज्योतिरूपाने श्रीपाद प्रभूंच्या शरीरात प्रवेश केला. चिंतामणीचं रूप बदलून ती महायोगिनी झाली. ते चेंचू लोक अंतर्धान झाले. बिल्वमंगल महाभक्त होऊन बिल्वमंगल महर्षी झाला. नरसिंहवर्माच्या त्या जमिनीवर ही चित्र विचित्र घटना घडली. त्या गावाचे नाव चित्रवाडा, चित्राडा होईल असे श्रीपाद प्रभूंनी जाहीर केले. श्रीपाद प्रभू म्हणजे सत्य संकल्प व सिद्ध संकल्प. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 11वा समाप्त.